बी देणार नाही ते.
बर, अजून तुम्हाला महत्वाची गोष्ट मला सांगायची शेतकऱ्यांनी,
हम्म.
13,600 रुपये प्रति हेक्टरी मदत होती NDRFच्या मदतीची.
हां हां बरोबर.
म्हणजे अशी 65 mmच्या पुढे पाऊस झाला तर एका हेक्टरला 13,600 रुपये देत होतं आणि मर्यादा होती 3 हेक्टरची.
600. 3 हेक्टर.
तर सरकारनं काय म्हणलं आता की शेतकऱ्याला काय पैशाची गरज नाही म्हणले, त्यामुळे 13,600ची मदत केली 8,500 आणि ती सुद्धा मर्यादा जी 3 हेक्टरची होती ती आता केली 2 हेक्टरवर.
2 हेक्टरवर आणली.
जर 3 हेक्टरची असती तर 13,600 गुणिले 3 म्हणलं तर किती होतंय? 3 त्रिक 39 आणि सायंत्रिक 18, म्हणजे 40,800 रुपये मदत आपल्या शेतकऱ्याला मिळाली असती जर 100% नुकसान गृहीत धरून मिळालं असतं तर त्या प्रमाणात.
18. नाही, बरोबर आहे.
पण आता ती मदत त्यांनी केली 12,500, त्याच्यामुळे आता मिळणार किती आपलं 13 8,000 8,500, म्हणजे 2 हेक्टरची मिळणार किती?
हम्म. 8,500. हम्म.
8 2 16 आणि 1 17,000 रुपये.
17,000. 17,000.
40,800 मिळायच्या ऐवजी मिळणार किती? 17,500. ही सरकारची कृपा आपल्यावरती.
म्हणजे दणकाय बी सरकार.
तर मी आणि कैलास दादा 4 दिवसापूर्वी मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो, त्यांना विनंती केली की मराठवाड्यासाठी तर तुम्ही नियम बदला, कारण तुमच्या सातारा सांगलीला तुम्ही महापूर आल्यावर पूरहानीचे पैसे जसे दिले होते त्या पद्धतीनं 13,600नच तुम्ही आमच्या सुद्धा शेतकऱ्याला मदत करा, अशी विनंती मी मदत पुनर्वसन मंत्र्यांना केलेली आहे.
हम्म. हम्म.
ही झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की असा पाऊस झाला की आपल्याला विम्यामध्ये पहिल्यांदा तरतूद होती की आपण 65 mmच्या पुढं पाऊस झाला की एक्सेस रेनफॉल नावाचा ट्रिगर होता.
हम्म.
ती जर आपण ही जिओ अँगल कॅम्पचे आपण फोटो काढायचे आणि कंपनीला पाठवायचे, मग कंपनीचा माणूस यायचा, पंचनामा करायचा आणि त्याच्यावर आपल्याला विमा मिळत होता.
मिळत हां.
ही ट्रिगरच सरकारनं काढून टाकलाय.
मग आता ह्याच्यावर.
हा, नाही, आता हे बंद.
आता ही म्हणजे किती बी पाऊस झाला तर ती मापायचं नाही, ही कवा बघायचं जेव्हा ह्याच खळं करायच्या टायमाला हे येणार, ही मनसून मंडळ निवडणार
हम्म. हम्म.
रॅन्डम पद्धतीनं, म्हणजे शितावून भाताची परीक्षा करणार, ही 5 ठिकाणचं काढणार.
हम्म. हम्म.
तुमचं किती आहे ह्या मंडळाचं ॲव्हरेज?
नाही, बोलताय तसंच केले, बरोबर आहे तुम्ही म्हणले.
उंबरा, हा उंबरटा उत्पन्न
थांबा.
साधारण एक 8 क्विंटलच्या जवळपास आहे.
नाही सर, 6 क्विंटल 77.
म्हणजे सात सात, हा, म्हणजे सात सात क्विंटल.
6 क्विंटल म्हणजे 2.5 एकरला ना, हेक्टरला का?
77. काय?
हेक्टरी 6 क्विंटल 77 किलो म्हणजे एकरला किती झालं?
2 क्विंटल.
थांबा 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 थांबा, काढू दे, तुम्ही लय चहावर हिशेब करू नका.
250 दरम्यान.
काढा काढा काढा, ॲक्युरेट काढा की मला
हम्म.
सगळं शेतकऱ्याला कळायला पाहिजे ना. पुन्हा स्पेशालिस्ट येऊन भाऊ खाऊन जाणार पुन्हा.
2.70 येतो.
2 पॉईंट म्हणजे 2 क्विंटल 70 किलो सोयाबीन जर एकरात निघालं तर तुम्हाला विमा भेटणार. विमा कधी भेटणार? एका एकरात 2 क्विंटल 70 किलो पेक्षा जर कमी सोयाबीन मिळालं.
भारी योजना आहे.
कसं मिळत, कसं मिळत?
ही योजना एक नंबर आहे.
तर आम्ही कृषी मंत्र्याला भेटून सांगितलं की खरं तर विरोधकाचं ही काम नसतंय, पण शेवटी शेतकरी अडचणीत आहे. ही ट्रिगर त्याच्यात असणं गरजेचं आहे. ही ट्रिगर जर त्या ठिकाणी असते तर आमच्या शेतकऱ्याला 400-500 कोटी रुपयाच्या विम्याची मदत मिळाली असते. तुमची जी मदत आहे 17,000 रुपये ही चटणीला बी पुरत तर अशा दोन्ही पद्धतीनं आपण मागणी केलेली आहे.
नाही.
आता आता सरकारनं करावी अशी अपेक्षा आहे. भरणी मामाला बोललोय, आपले दीपक आबा पाटील आहेत, त्यांनाही बोललो, मकरंद आबा पाटील जे मदत पुनर्वसन, दोघालाही बोलून आम्ही आलेलो आहे.